भावा, माय लाईफ तर सेट झाली. आज पगार होईन, उद्या डायरेक्ट गोव्याचा प्लॅनिंग.
अरे तू गोवाचा सोड, मी तर आहे ना लॅम्बोर्गिनी घ्यायचा विचार करतोय. ओएलएक्स वर स्वस्त भेटले, लगे घेऊन टाकणार आहे.
हे ग बसा दोघ जण, तुमचं एकदा लग्न होऊ दे, मग तुम्हाला कळन. तू लेंबोर्गिनीचं नाव घ्यायचं नाही, तू गोव्याचं नाव घ्यायचं नाही.
अरे भावा, तू तर संस्कारी झाला लग्न झाल्यापासून.
अरे संस्कारी नाही रे, लग्न झाल्यापासून जबाबदार माणूस झालोय आणि आता फक्त एकट्याचा विचार करावा नाही लागत, घरच्यांचा बी विचार करावा लागतो.
म्हणजे तुला असं म्हणायचं काय, आम्ही आमच्या घरच्यांची काळजी घेत नाही म्हणून?
अरे तसं नाही रे, फिरायच्या आधी, शॉपिंगच्या आधी ना पैशाचा पण विचार करावा लागतो.
खरंय भावा, पण मी ह्या गोष्टीचा कधी विचार नाही केला राव.
अरे विचार कर भावा, माझ्या ऑफिसमध्ये ना माझ्याच वयाचं एक पोरग काम करीत होतं. ऍक्सिडेंट मध्ये ना तो ऑन the spot गेला. अरे त्याच्यानंतर त्याच्या बायका पोरांचे मरणाचे हाल चालू इथं, रोजच्या खाण्यासाठी तरसत आहेत. अरे आयुष्याचं काय खरं आहे? आणि टर्म इन्शुरन्स असेल ना तर आपल्यानंतर आपली फॅमिली सुरक्षित राहते.
Term insurance?
अरे अशा अनएक्सपेक्टेड सिच्युएशन मध्ये जर आपल्याला काय झालं तर आपल्या फॅमिलीला आहे ना फायनान्शियल सपोर्ट भेटतो. त्याच्यामुळे आपल्या घरच्यांना आहे ना दुसऱ्या पुढे हात पसरायची गरज नाही पडत.
खरंय बरं का तुझं, पण हे महाग असेल ना?
अरे भावा, तू महिन्याला सहाशे ते सातशे रुपये भरून दोन करोड पर्यंतचा कव्हरेज मिळू शकतो. आणि आपण आधीच लेट झालोय. जेवढ्या कमी वयात घेतो ना तेवढा आपल्याला आहे ना प्रीमियम कमी भेटतो.
आयला हे भारी राव, पण टर्म इन्शुरन्स कसा घ्यायचा?
अरे भावा, माझ्या बायोमध्ये लिंक आहे, तिथे आहे ना इन्शुरन्स कंपनी येतात आणि तुझं जे बजेट असेल ना त्याच्यानुसार तू इन्शुरन्स घेऊ शकतो. आणि आता जर घेतला ना तुला पंधरा टक्क्यापर्यंतचा डिस्काउंट पण मिळेल. आपण आपल्या आयुष्याचा अंदाज लावू शकत नाही, पण आपल्या घरच्यांचं आयुष्य सुरक्षित करू शकतो. मग आता कशीच वाट बघू नका, माझ्या बायोमध्ये लिंक आहे, आताच टर्म इन्शुरन्स घ्या.